फॅमिलीला आमच्या परिवाराकडून सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना हॅपी न्यू इयर. सुख, समाधान आणि समृद्धीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना आहे ना दीदी?
सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना नवीन वर्ष सुख, समाधान आणि समृद्धीचं जावो, है ना दीदी? Happy new year.
Happy new year तुम्हाला सगळ्यांनी.
हा, आता जस्ट आम्ही केक कापला आणि खाल्ला, तो व्हिडिओ काढलेला आहे, तो आम्ही थोड्या वेळात दाखवू.
तर आम्ही थोड्या वेळाने टाकू.
हम्म.
हम्म.
अजून आम्ही झोपलेलोच नाहीये, जागच आहे आम्ही.
हम्म. हम्म.
हा, हाय ना दीदी?
हम्म.
मस्तपैकी आम्ही केक खाल्लाय बघा आता. तर मी म्हटलं चला सर्वांना शुभेच्छा द्याव्या, म्हणून हे बोलले की ऑनलाईनच देऊ.
हम्म.
म्हणलं ठीक आहे चला. मग आम्ही ऑनलाईन शुभेच्छा दिल्या, है ना.
हम्म. हो, माझे
हो.
आज खूप छान मस्तपैकी मटण वगैरे खाल्लं, छानपैकी आम्ही बसलेलो, है ना बाबू?
पप्पाच हो, मटण वगैरे खाल्लं उद्या. हम्म. हो.
तू काय खाल्लं?
हम्म. केक.
तिला चेरीला आवडते, मला पण चेरी आवडते.
शेती मला पण आवडते. मी शेती खाली फक्त.
खाल्ला केक आम्ही आत्ताच.
मी पप्पाच्या हाताने खाल्लं.
चला मग Bye bye.
Bye bye पप्पा, बाय बाय
पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
शिवसा. Bye bye Sonu.
Bye, see you, good night.
No Shiv, good night.
करा बंद. कसं करायचं ते मला नाही येत.
हाय. आपण
काय तू लवकर जमतच नाही ना बंद करायचं, कसं करायचं तेच कळत नाही लवकर.
मम्मी, चला आपण.
अगं दिसते किती ते मे बी.